अरे अरे अरे, हॅलो, हाय, सुस्वागतम and welcome back to my channel guys. आज मी आली आहे नाशिकला आणि आज आम्ही जाणार आहोत, it's a secret place.
अच्छा.
Happy birthday म्हणायला सगळे. काय ग्लो दिसतोय चेहऱ्यावर. फिल्टर नाही आहे, ओरिजिनल आहे बघ, अजिबात फिल्टर नाही लावले, बघून घे. आपलं तोंड बी पाहून घे जरासं.
थोडं क्लीन दिसतं.
मग बीबी जेव्हा पण मी नाशिकला येतो ना, माझी स्किन ग्लो करते, ग्लो ग्लो, कारण की हे माझं फेवरेट प्लेस आहे, घुमायचं, फिरायचं, खायचं, प्यायचं सगळं. आणि मी ना आता कंटिन्यू व्लॉग टाकणार आहे, त्याच्यामुळं माझा हा व्लॉग पूर्णपणे पहा. आणि राहिली गोष्ट की आता आम्ही चाललो आहे गोंडेश्वर टेम्पल पाहायला, तर मी तुम्हाला सगळा रस्ता जो आहे तो दाखवणार आहे. आम्ही सुद्धा मॅप थ्रूच गेलो होतो आणि तुम्ही सुद्धा मॅप थ्रू जाऊ शकता. ठीकठाक रस्ता आहे, थोडेसे थोडेसे गड्डे, किंचित गड्डे आहे रस्त्यामध्ये, थोड्याशा गड्ड्यामध्ये थोडासा रोड आहे. ये सीधे रोड से आने के बाद फ्लाईओवर से नीचे उतर जाना और फिर क्या, यहाँ से सिर्फ 3 किलोमीटर. हे मोठं झाड दिसलं की तुम्ही बरोबर रस्त्याने आले समजा. आणि आयफेल टावरचे फोटो काढायला विसरू नका. आता सगळ्यात जास्त चिंता मला आता बाटल्यांची आहे, ज्या वर ठेवल्या आहे. इतकी खाली जागा असताना सुद्धा वर ठेवल्या आहे आणि त्या हालता हालता पडणार आहे एक टाईम, कारण की रस्ते आमचे खूप छान आहे, त्याच्यामुळे बस त्या पडल्या नाही पाहिजे एवढं प्रे करा. मग काय, गावच्या मार्केटमध्ये आले आणि डाव्या साईडने वळले की समोर पहा हे आलिशान मोठं मंदिर. काळ्या बेसॉल्ट खडकापासून बनवलेलं दी गोंडेश्वर मंदिर, which is located in Sinnar in Nashik district. Gavali Rajgovind या राजाने 12व्या शतकात हे मंदिर बांधलं होतं. This temple is also called Shivpanchayatan temple, कारण याच्या मध्यभागी शंकराचं मंदिर आणि अवतीभोवती गणपती, पार्वती आणि सूर्य विष्णू यांची मंदिर आहेत, म्हणून पंचायतन. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यकलेचे एक उत्तम उदाहरण आहे, ज्यामध्ये बांधकाम करताना काळ्या दगडाचा वापर केला जातो आणि त्यात कोणत्याही प्रकारची माती वापरली जात नाही ज्यावेळेस बांधकाम होतं. या मंदिरात प्रवेश करण्यासाठी कुठलीही तिकीट किंवा प्रवेश फी घेतल्या जात नाही. This is all about the Gondeshwar temple. The Gargoti Museum is another major attraction in Sinnar, which is located in my favourite Nashik city.
याच्यात काय वाटतं आवाज ग?
काय म्हटलं?
ए नाही ग, याचा इथे त्याचा आवाज ग तो. काय म्हणते त्याला? खारुताई.
सुतार पक्षी, सुतार पक्षी.
खारुताई ग.
कुठे खारुताई?
हो.
ही बघा, ही ही
खारुताईचा आवाज येतो.
नाही बहुतेक, हा बहुतेक खारुताईच आहे.
का तीच आवाज करते. I think ती विसरून गेली खाली उतरायचं.
हा ना. काय म्हटलं? काय म्हटलं तू?
खाली यायचं तर विसरून गेली ती.
खाली यायचं विसरली असं म्हणून आवाज करते. हा बहुतेक मला असं वाटते घाबर पण ती आहे.
ए, घाबरली पण आहे बाई. आता झूम कर, झूम.
सकाळी सकाळी माउंटेन ड्यू घेतला असेल म्हणून ते एवढे आवाज. अरे नाही ग, खरंच खूप घाबरली बिचारी.
अगं ती घाबरली नाही तर इतकं स्थिर राहतच नाही ते.
तिला कसं उतरायचं? ती चढली कशाला मग एवढ्या वर? काय गरज होती माउंटेन ड्यू पिऊन चढायची वर? काहीच गरज नसताना पण पहा.
अबे साले.
अशा प्रकारे आम्ही घुमलो आज. कुठलं मंदिर?
गोंडेश्वर,
गोंडेश्वर मंदिर, सिन्नर, नाशिक.
नाशिक.
तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर आम्हाला नक्की कळवा, Comment सेक्शनमध्ये सांगा. So that's it for today's vlog. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. जसं की मी नाशिकला आले तर मी जिथं जिथं घुमेल तिथं तिथं तुम्हाला पण घुमवते. आणि हे असे सुंदर सुंदर मंदिरं किंवा पर्यटन स्थळं आपण सोबत मिळून पाहूयात. मला हे केव्हापासूनचं पाहायचं होतं, म्हणजे मी ना हे इंस्टाग्रामवर वगैरेवर पण पाहिलेलं आणि भरपूर ठिकाणी यूट्यूबला पण पाहिलेलं, पण मला हे याचं नावच नव्हतं माहिती. मग आता हिने सांगितलं की हे सिन्नरलाच आहे म्हणे, जवळपास नाशिकच्या. मग आम्ही आलो, आमच्या गाडीमध्ये 200 रुपयाचं पेट्रोल टाकलं आणि आलो. आलो आणि हे पाहिलं, इतकं सुंदर मंदिर आहे हे. जितकं व्हिडिओमध्ये दिसतं तसं नाही आहे, त्याच्यापेक्षा आणखीन खूप सुंदर, खूप सुंदर. जर तुम्हाला कधीही कधीही वेळ भेटला, कधीही इतकासा जरी वेळ भेटला, एका घंट्याचा 2 घंट्याचा, तरी इथं या आणि या पर्यटन स्थळाला व्हिजिट करा. ओके, तर ठीक आहे, मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तेव्हापर्यंत बाय.